हरिरे देश बुडाला स्त्रियांसाठी सुधारक बनला. हरिरे देश बुडाला स्त्रियांसाठी सुधारक बनला. नको नको किल्ल्याचा झुंबडा भला मी बांधिते आंबडा. नको नको किल्ल्याचा झुंबडा भला रे बांधिते आंबडा. हरिरे देश बुडाला स्त्रियांसाठी सुधारक बनला. हरिरे देश बुडाला स्त्रियांसाठी सुधारक बनला. जंपरला लाविली पिन हातामधी बांगड्या दोन. जंपरला लाविली पिन हातामधी बांगड्या दोन. हरिरे देश बुडाला स्त्रियांसाठी सुधारक बनला. हरिरे देश बुडाला स्त्रियांसाठी सुधारक बनला. जंपरला लावूनी हुक हातामधी इंग्रजी बुक. जंपरला लावूनी हुक हातामधी इंग्रजी बुक. हरिरे देश बुडाला स्त्रियांसाठी सुधारक बनला. हरिरे देश बुडाला स्त्रियांसाठी सुधारक बनला.